नमस्कार सर.
नमस्कार.
तुमचं नाव आणि परिचय सांगा.
माझं नाव गौरव राजेंद्र टिळेकर, उरळी कांचन, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
सर, हे कृषी अमृत वगैरे तुम्ही यूज केला आत्ता पूर्ण बेसरलस वगैरे ना, तर मग किती आहे क्षेत्र तुमचं?
हे जवळपास एकरभर क्षेत्र आहे.
किती कृषी अमृतच्या बॅग टाकल्या?
आपण त्याला 7 बॅग टाकल्या कृषी अमृतच्या. आणि नाही नाही नाही, रासायनिकचा अजिबात कुठलाही वापर केलेला नाही.
रासायनिकचा वगैरे काय वापर वगैरे?
गहू पण खुरपून काढलेला, त्याला तणनाशक वगैरे काही वापरलेलं नाही. रासायनिकचा कुठला वापर नाही केलेला. कृषी अमृतच्या 7 बॅग टाकलेल्या आहेत त्याला.
सर, काय चेंजेस काय वाटले तुम्हाला? म्हणजे तुम्ही याच्या आधी कुठलं पीक घेतलं होतं याच्यामध्ये?
याच्या आधी पालकाचं पीक घेतलेलं आपण. पालकासाठी पण कृषी अमृतच्या 6-7 बॅगा त्यावेळेस वापरल्या होत्या आणि त्यावेळेस आम्हाला त्याचा चांगला रिझल्ट आला होता. म्हणजे आमचे बंधू आहेत जीवन टिळेकर, त्यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी सांगितलं आपल्याला यूज करा आणि हर्षल भोसले सरांनीही सांगितलं, तर त्याप्रमाणे त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपण ज्या त्यावेळी योग्य वेळी त्याचा वापर करून तर ते पालकासाठी वापरलं आणि त्याचा आम्हाला चांगला रिझल्ट आला. पालकाला काळोखीही टिकून होती आणि माती भुसभुशीत, खाली गांडूळही जास्त दिसत होती. आणि आताही आपण गव्हाला वापरलं तर कुठलंही रासायनिक नाही वापरलं, फक्त कृषी अमृत वापरलं आणि त्याच्याबरोबर सॉईल चार्जर पण पाण्यातून सोडलेलं आहे आणि आम्हाला रिझल्ट दिसतोय त्याचा.
काय रिझल्ट काय जाणवले? म्हणजे याच्या आधी तुम्ही केमिकलवरती करत होता गहू वगैरे सगळं, मग आता काय काय वाटलं तुम्हाला वेगळं पण काय वाटलं याच्यामध्ये?
हो. हो, बरोबर. आता वेगळं पण म्हणजे त्याची ओंबी पण फुगलेली आहे, तुम्ही ओंबी बघू शकता. आणि दुसरी गोष्ट पाणी कमी लागलं, थोडं पाणी कमी लागलं आणि हे आता 90-95 दिवस झाले असतील या गावाला आणि ओंबी फुगलेली आहे, चांगला आहे, फरक दिसतोय आम्हाला, फरक आहे त्याच्यात.
एकंदरीत म्हणजे रिझल्ट खूप चांगल्या प्रमाणामध्ये आले तुम्हाला.
चांगला आहे, चांगला आहे, रिझल्ट खूप चांगला आहे.
बाकीच्या शेतकऱ्यांना काय सांगाल तुम्ही?
तुम्ही नक्की SCT वैदिकचा वापर करा. ते सांगतील त्याप्रमाणे त्याचा वापर केला ना 100% रिझल्ट आहे आणि त्याचा फरक दिसतोय. टाईम लागतो थोडासा पण व्यवस्थित आहे, खूप चांगलं आहे. तुम्ही नक्की सगळ्यांनी यूज करा, सगळ्या पिकांना पालेभाज्यांना यूज करा, त्या फायदेशीर आहे. पालेभाजी काळोखी राहते आणि चमक राहते, मालाला उठून दिसतो बा माल.
सर, तुम्ही मिल्क चार्जर यूज करत होता ना कंटिन्यू?
जीवन टिळेकर. हो, मिल्क चार्जर सगळंच प्रोडक्ट चालू आहे कृषी अमृत.
मग
मिल्क चार्जरचा रिझल्ट चांगला आहे. साय चांगली येते, दूध गठ्ठ निघतं, फॅट चांगली बसती आणि गायची तब्येत चांगली राहते, शेण चांगलं पडतंय.
काय शेणात वगैरे शेण लवकर कुजते असं पण तुमचं म्हणणं आलं.
हा, शेण लवकर कुजतंय.
आणि तुम्ही आधी दूध वगैरे खात नव्हते ना?
हा, आधी ते तूप पहिले ना विकत तूप आणलं की ते खात नव्हतं कोण, पण आता आम्ही घरीच तूप तयार करतो ना, आता एक नंबर. पूर्वी कसं गठ्ठ तूप आणि मडक्यात ठेवलं असं एकदम फ्रेश असायचं, तसं आता तूप निघत आहे त्या गाईचं मिल्क चार्जर वापरल्यापासून.
अच्छा, मग बाकीच्यांना काय सांगाल तुम्ही दुधासाठी मिल्क चार्जरचा वापर वगैरे?
मिल्क चार्जरचा वापर केला तर चांगलंच आहे.
आणि ऑर्गॅनिक आहे, त्याने काही साईड इफेक्ट होत नाही. गाया लागायला बिगायला अगदी एकदम खटाखट आपलं.
ओके.
रासायनिकचा विषयच नाही.
सर, मागच्या वेळेसचं उत्पादन आणि या वेळेसचं उत्पादन त्याच्यामध्ये काय डिफरन्स वाटतो तुम्हाला?
आता मागील वर्षी आम्हाला झाली होती 13 पोती झाली, 13 क्विंटल झालं होतं.
हं.
तेवढंच क्षेत्र आहे.
हं.
पण सुरुवातीला आम्ही घरचंच, आता चालू वर्षी घरचंच बी टाकून आम्ही कृषी अमृत या ठिकाणी वापरलेलं आहे आणि सॉईल चार्जर पाण्यातून मी वापरलेलं आहे. तर चालू वर्षी आम्हाला या ठिकाणी म्हणजे मागील वर्षापेक्षा चालू वर्षी आम्हाला ओंबीमध्ये जवळजवळ 15 ते 20 दाण्यांची संख्या वाढलेली दिसून आली आणि गवतही या ठिकाणी चालू वर्षी आम्हाला निश्चितच कृषी अमृत आणि सॉईल चार्जरच्या मार्फत या ठिकाणी उत्पादन चांगल्या पद्धतीने आम्हाला वाढण्याची म्हणजे पूर्णपणे खात्री आलेली आहे.
ओके. म्हणजे हे सगळं कृषी अमृतमुळे. याच्यात केमिकलचं वगैरे काही यूजच केलं नाही तुम्ही?
हे सगळं केमिकलचा यूजच केलेला नाही.
ह्याच्या आधी काय पीक होतं काय?
ह्याच्या अगोदर आम्ही या ठिकाणी पालक पीक घेतलेलं आहे आणि पालक पीक घेतल्यानंतरच आम्ही या ठिकाणी गहू केलेला आहे.
आणि हे बी तुमचे स्वतःचे घरचे होते ना?
बी आम्ही स्वतःच्या घरचे वापरलेले आहे. त्या ठिकाणी कुठलेही सर्टिफाईड बियाणं न वापरता घरचंच बियाणं वापरूनसुद्धा कृषी अमृत वापरल्यामुळे आणि सॉईल चार्जर वापरल्यामुळे या ठिकाणी चांगल्या पद्धतीचं उत्पादन या ठिकाणी आम्हाला मिळण्याची खात्री आहे.
ओके. ओके.